श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामींसाठी वस्त्र, आसन आणि कंथा टोपी कशी बनवायची हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे वेल्वेटचा कपडा आणि लेस घेतलेली आहे. तर आपण चौरंगाच्या मापाचा आसन बनवून घेणार आहोत. इथे माझ्याकडे 5 बाय 7 मापाचा चौरंग आहे, त्या मापाचा मी आसन बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे वेल्वेटचा जो कापड आहे तो कट करून घेतला आहे. बघा, इथे 5 रुंदी आणि 7 लांबी घेतलेली आहे. त्याला आपण अशी छानशी बॉर्डर लावणार आहोत. इथे त्रिकोणी, मी त्रिकोणी लेस दाखवली परंतु ती छोटी होती, पण आपण ब्रॉड अशी लेस घेतली तर ते आसन अजून उठून दिसेल आणि सुंदर दिसेल. त्यामुळे मी इथे ब्रॉड अशी ही गोल्डन लेस घेतलेली आहे आणि ती आपण अशी चारी बाजूंना आता शिवून घेणार आहोत. बघा, तुमच्याकडे ज्या मापाचं आसन बनवायचं असेल तुम्ही त्या मापाचं आसन बनवू शकताय. त्यानुसार तुम्ही त्याची लांबी आणि रुंदी घेऊ शकताय. मैत्रिणींनो, मी हे वस्त्र स्वामींना परिधान करून दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे आता आपलं हे आसन जे आहे ते शिवून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे आसन किती सुंदर दिसतं आहे. त्यानंतर आता आपण स्वामींना शेला म्हणजेच त्यांचं वस्त्र शिवून घेणार आहोत. इथे मी 2 बाय 8 इंचाचं कापड घेतलेलं आहे आणि त्याला आपण आता फोल्ड करून टीप मारून घेणार आहोत. मैत्रिणींनो, माझ्याकडे छोटी मूर्ती होती म्हणून मी तेवढंच कपड्याचं माप घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मूर्ती मोठी असेल किंवा तुमची मूर्ती आधी किती आहे त्यानुसार तुम्ही त्या वस्त्राचं माप घ्यायचं आहे. आता आपण इथे हे वस्त्र शिवून झालं आहे, त्याच्या बॉर्डरला बघा अशा पद्धतीने लेस लावून घेणार आहोत. त्यानंतर आपण कंठा टोपी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक त्रिकोणी तुकडा घेतला आहे छोटा आणि त्याचे जे त्रिकोणाचे साईडचे जे कोणी होते ते असे फोल्ड करून इथे आपण शिलाई करून घेणार आहोत किंवा तुम्ही हात शिलाई करा किंवा टीप टाकून घ्या आणि अशा प्रकारे ही टोपी मग तयार होईल. त्याला तुम्ही मध्यभागी कुंदनही लावू शकता. आणि दुसऱ्या प्रकारे शिवायचं असेल तर बघा, असा मी एक आडवी पट्टी कट करून घेतली आहे. आपल्या बोटाच्या मापाने इथे ती गुंडाळून आणि वरच्या बाजूने ती फोल्ड करून आतमध्ये दुमडून तिला पण शिलाई करून घ्यायची आहे. त्यावरही आपण एक कुंदन किंवा खडा लावू शकतोय. अशा प्रकारे हे आपलं वस्त्र तयार झाले. तुम्ही पाहू शकता हे स्वामींचं आसन, वस्त्र, कंठा टोपी किती सुंदर दिसत आहे. आता आपण स्वामींना परिधान करून पाहूया.
तुम्ही पाहू शकताय स्वामींची मूर्ती किती सुंदर दिसत आहेत. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.